अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा आक्रमक अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा बांधवांनी आंदोलन करत आझमी यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा केला प्रयत्न अबू आजमीच्या फोटोला पायदळी तुडवत केला सकल मराठा बांधवांनी निषेध व्यक्त आंदोलनात धनंजय मुंडे राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही देण्यात आल्या घोषणा संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशा देखील करण्यात आल्या घोषणा छत्रपती शिवाजी महाराज असो संभाजी महाराज असो आता छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आलाय त्या चित्रपटाच्या माध्यमातून हो छत्रपती संभाजी महाराज काय होते ते आखा अखल हिंदुस्थानाला नव्हे अख्ख्या जगाला माहिती पडलेलं आहे पण ही गोष्ट साध्या आबू आजमीला माहिती पडावी नसावी का आबू आजमी कोण आहात तुम्ही आज तुम्ही जे काय हे राज्य करताय मुंबई जी आहे ना ही मुंबई त्यावेळेला विकत घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला करार केला होता हा कदाचित आबू आजमी माहिती नसेल कारण की त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त हिंदूंचे जे सक्षम आमचे राजे असतील त्यांच्यावरती कसा आरोप करणं राहिला विषय प्रशांत कोरोडकरांचा तर प्रशांत कोरटकर हे स्वतः हे एका केस मध्ये असलेली गाडी एवढी अलिशान गाडी वापरत आहेत मला हे समजत नाही की त्यांच्याकडे गाडी आली कुठून त्यांनी ही गाडी घेतली कशी आणि तिसरा विषय राहिला राहुल सोलापूरकरचा माझी महाराष्ट्र शासनाला अत्यंत नम्र विनंती आहे की तुम्ही ते, ते शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलंय म्हणून राहुल सोलापूरकरला शिक्षण मंडळाच्या समितीवरती घेतलंय का तर माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना ह्या समितीवरून हटवावं नाही ते येणारा उद्याचा जो इतिहास लिहिला जाईल तो राहुल सोलापूरकरच्या टरबुजातला लिहिला जाईल असं मला वाटतंय हे जे काल अपोज वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटा वक्तव्य आहे ही जा पिवळ आहे याचा आम्ही चाहीर मराठा समाजाचाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशाचा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ झाली पाहिजे म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय ही जी प्याव आहे ही इथे थांबली नाही यांना जगा हवं भूगा असेल ना आणि खुशाल पाकिस्तान जाऊन हवं त्यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन त्यांचा देश आहे ना ते जाऊन हा त्यांनी इथं त्यांचं काही काम नाही अशी खूप आहे जे अजून त्यांचं रक्त उश आहे मी तर म्हणतो औरंगाची जी समाधी आहे ती उखडून उखडून टाकली पाहिजे त्याच्यामुळे सगळं करताय आज तुम्ही संभाजी जो पिक्चर आलेला आहे त्या किती वेदना होतात आता फक्त थोडंसं दाखवलंय पूर्ण दाखवलं पूर्ण पुन्हा आपलं हिंदुस्थान भेटलं असता हे ही हो औरंगाची अवलाद आहे आणि हा मुद्दा जाणून करत आहे माझी प्रसाद आणि तो तर पहिला देश आहे त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने तर नाही केला तो बॉम्बे असला आरोप नाही तो तेव्हा तू सोडल्यावेस तेव्हा तो बॉम्बमध्ये तेव्हा काँग्रेसच्या सरकारने केस मध्ये घेतला नाही माझा आरोप आहे की तेव्हा तात्काळ केस ओपन करा आणि त्या बॉम्ब घ्यावेत प्रशांत बोरटकर या देखील प्रकरणाचा आपण निषेध या ठिकाणी मिळतो आम्ही ज्याही निषेध करतो दो। दोघांनी जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे आणि हे मुद्दा आम्ही जाणून बुजून स्वतःला श्रेय भेटावून हे वक्तव्य करत असतात पण ह्याच्या पुढे आम्ही त्यांचे कुठलेही असे शब्द ऐकून घेणार नाही सरकारने जर काही ऍक्शन नाही घेतली तर सकल महाराज समाज हे त्याच्या माध्यमातून ऍक्शन नाही दिलं जाहीर मुंड्यांचा तर आम्ही जाहीर निषेध करतो आका बाका काही नाही तसं आरोपी त्याला केला पाहिजे